मित्रांनो, हे जे समोरचे दृश्य तुम्ही बघू लागले ते येत आहे तळेगावकडून, Wardha Nanded रेल्वे लाईनचं तळेगावकडून येणारं अर्थवर्क आहे. आपण आहोत यवतमाळ घाटंजी रोडवर आणि हे जे समोर दूर चाललेलं आहे अर्थवर्क चाललं आहे यवतमाळ रेल्वे स्टेशनकडं. तुम्ही बघू शकता इथं कसे गडर आणून ठेवण्यात आलेले आहे. इथे एक ब्रिजचं काम चालू होणार आहे मित्रांनो, अधिक चालू झालेलं नाही आहे. वरतून सामान्य वाहतूक राहील, खालतून आपली Wardha Nanded railway line cross होणार आहे या रोडला. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, वर्ध्यापासून कळंबपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. रेल्वे सेवासुद्धा तिथं चालू झालेली आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत रेल्वे डिपार्टमेंटनं कन्फर्म केलेलं आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत डिग्रसपर्यंत कंप्लीट होईल. त्याच्यानंतरचं नांदेडपर्यंत ते केव्हा कंप्लीट होईल हे त्याने सांगितलेलं नाही आहे. पण कामाची प्रगती जे आपण व्हिडिओ निरंतर देत असतो तुम्हाला, त्याच्यावरून असं वाटतं का ते सुद्धा सत्तावीसपर्यंतच म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंतच नांदेडपर्यंत कंप्लीट होईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये.